डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे व्यक्तिमत्व जर जन्माला आले नसते तर आज भारताची स्थिती कशी असती या विचाराने मनाची चलबिचल होत असेल तर होय, तुमच्यातला माणूस अजून जिवंत आहे. अनेक अडचणींवर मात करून समाजाच्या नकारात्मक विचारांना दूर सारून संविधानासाठी ज्यांनी योगदान दिले त्या महामानवाची आज जयंती. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म झाला. भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते आणि त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासह संविधानासाठी कसा संघर्ष दिला हे सांगणारे अनेक सिनेमे विविध भाषांमध्ये बनवण्यात आले आहेत. त्यांपैकी टॉप पाच सिनेमांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. भीमगर्जना. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये प्रदर्शित झालेला भीमगर्जना हा मराठी भाषिक चित्रपट आहे, ज्याचे दिग्दर्शन सुधाकर वाघमारे यांनी केलंय. हा चित्रपट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र दर्शन घडवतो, ज्यात कृष्णानंद आणि प्रतिमा देवीसारखे प्रतिभावान नाट्य कलाकार झळकले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भीमराव आंबेडकरांना डॉक्टरेट पदवी मिळाल्यानंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून ओळखले जाऊ लागले. याच गोष्टीवर आधारलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा सिनेमा दोन हजार साली प्रदर्शित झाला. हिंदी आणि इंग्रजीत प्रदर्शित झालेल्या या सिनेमात मल्याळम सिनेस्टार मामुट्टी मध्यवर्ती भूमिकेत होते. आंबेडकरांच्या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. तसेच इंग्रजी श्रेणीतील सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म म्हणून या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले होते. Doctor B R Ambedkar. Doctor Babasaheb आंबेडकरांची जीवनगाथा दर्शवणारा डॉक्टर बी आर आंबेडकर हा सिनेमा दोन हजार पाच साली रिलीज झाला. हा सिनेमा कन्नड भाषेत होता, ज्यात अभिनेते विष्णुकांत बीजे यांनी आंबेडकरांची मध्यवर्ती भूमिका साकारली आहे. तर कन्नड दिग्दर्शक शरण कुमार कब्बूर यांनी सिनेमाचे दिग्दर्शन केले आहे. तिसरी आझादी. दोन हजार सहा साली प्रदर्शित झालेल्या तिसरी आझादी या सिनेमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संघर्षगाथा दर्शवली आहे. त्याचबरोबर महात्मा फुलेंविषयी देखील बोलले गेले. हा सिनेमा जाती व्यवस्थेवर आधारलेला असून याचे लेखन आणि दिग्दर्शन जब्बार पटेल यांनी केले आहे. बाळ भीमराव. बाळ भीमराव हा मराठी चित्रपट दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झाला होता, ज्याचे दिग्दर्शन निर्माते प्रकाश नारायण जाधव यांनी केले आहे. या चित्रपटात मोहन जोशी, विक्रम गोखले, किशोरी शहाणे आणि प्रेमा किरण सारखे प्रतिभावान कलाकार झळकले आहेत. या चित्रपटात आंबेडकरांची सकारात्मक विचारसरणी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात कशी महत्त्वाची ठरली हे दर्शवण्यात आले. यांपैकी तुम्ही पाहिलेल्या सिनेमांची नावे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.